ईडी कुठे आहे आता? ईडी ईडी माया मागे यासाठी लाविता काही नसून गरीबाचं आंदोलन करीतो मी म्हणून काही सापड का नाही? काय सापडणार आमच्या गरीबाचं? आता पाच पंचवीस कनिंग भरत्यान भाऊ, एवढे पैसे कनिंग कळते तुम्हाला? कणगी भरत्यान भाऊ, इतके पैसे त्याजो त्या सरमाड्याजवळ, त्याला काय करायचं भाऊ इतके पैसे? हे त्याचे पैसे नाही ते बाप त्यांनी दुसऱ्यासाठी केलं आणि फेडायची वेळ त्याला आली. हे एका मंत्र्याचे पैसे शंभर टक्के. ईडी कस काय सापडीत नाही? वावर कुठं, घर कुठं, कुठं प्लॉट घेतले, कोणत्या कंपनीत, ईडी कुठे आता? चौकशा समित्यावरती जर जनतेचा विश्वास उडाला, चौकशा समित्यांवरचा, तपास यंत्रणांवरचा, राज्यात अराजकता माजल बाबा हो. तपास यंत्रणावरचे विश्वास उडू देऊ नका, नीट तपास करा, पाठीमागं नका घालू. हे छेडछाडी करतेत, बलात्कार करतेत, नाही यांचं ऐकल्यावर मर्डर करतेत, खून करतेत. ते महादेव मुंडे का कोण, त्याचा तर खून केला दीड वर्ष झालं. कळशे का काय कोण मुलगी तिने तिला मारून टाकलं. हे चोट्टे चट्टे चोऱ्या करते, डाके टाकते, खंडाण्या मागते, चोट्टे चट्टे टोळी. या टोळी सगळं जातीला बदनाम केलं आणि त्यांच्या पत होती चांगली त्या जिल्ह्यात त्या जातीला. खाली मान घालून जगाची वेळ आली धनंजय मुंडे टोळीमुळे. आमच्या फोटोला सामाजिक कामं करतो आम्ही, आमच्या फोटोला चपला आणायला लावतोय बेट्या. आंदोलन संपदी तो परळीपासून मुंबई पोत काढितो हा सगळे लफडे बघ काढतो का नाही.
आता दुसरे पण व्हिडिओ समोर आलेले की ज्या त्या ज्या घटना घडल्याच्या नंतर ज्या दिवशी आत्मसमर्पण केलं त्या आत्मसमर्पण करण्यापूर्वी ते बीडमधूनच पुण्याला गेले होते, असे पण व्हिडिओ समोर आले. हॉटेलवर जेवल्याचे पण व्हिडिओ समोर आले. नेमका हा काय प्रकार आहे?
तपास यंत्रणाच काय करते मला हेच कळायना आता. तपास यंत्रणा त्यांनी नेमल्यात, आम्हाला ना दिला होता का मराठ्याला? चुकीचं आहे. जनतेला कळालंय आता खुनी कोण आहे. तुम्ही न्याय नाही केला ना, जनता बिथरणार आहे राज्यात आणि जड जाणार आहे. मग दोघाला पण, फडणवीस साहेबाला पण आणि अजित दादाला पण. तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुम्हाला न्यायच करणं आहे. आणि फडणवीस साहेबांच्या घरी देशमुख कुटुंब गेलं होतं, फडणवीस साहेब नव्हते आले त्यांच्या घरी. त्यामुळं समाज शांत आहे, आम्ही सुद्धा शांत आहे फडणवीस साहेबांच्या शब्दावर हे न्याय होईल. पण इकडे यंत्रणेत आम्हाला काही धरलेलं दिसतच नाही. राज्यापुढे सगळे व्हिडिओ चाललेत, सगळे पुरावे चाललेत, पण इकडे काय धरा धराधरी दिसत नाही तशी. सगळी सोडासोडीच दिसते, धराधरीच नाही, नुसती सोडासोडी. याच्या दुष्परिणाम वाईट होणार आहेत. राज्य बंद पाडायची वेळ सरकारने आमच्यावर आणू नये, हे आमचं मूळ सरकारला सांगणं आहे. तुम्हाला जर आणखी सहा रुपयेच करता होईना, खून करता, याला काय जात नाही फितो, याला काही जात फित नाही. हा, कुणाला मारते ते पैशासाठी? पैसे, पद आणि राजकारण एवढंच पाहिजे या धनंजय मुंडे टोळीला. यांना काय जात फित नाही कळत. अरे अशी शंका आहे आता यांच्या पवित्र देवस्थानाला सुद्धा याच टोळीनं डाग लावला. आता संशय येतोय, हीच ती टोळी दुही निर्माण करणार. त्यांचा मोठा नेता होता एक, त्याला सुद्धा जिवंत असताना मरण यातना भोगायला लावल्या. हीच टोळी ती, ही संशय येतोय, हीच टोळी ती. हा, त्यांच्यात नेते आहेत ना, नाही असं नाही, त्यांच्या जातीत नेते आहेत ना, पण इतके नीच विचाराचे नेते त्यांसाठी. हा, त्यांच्या समाजात अहंकारी आहेत, गर्विष्ठ पण आहेत, पण इतके नीच चाली नाही खेळत त्या धनंजय मुंडेच्या टोळीसारखे. लोक मारेव, छेडछाडी कर, बलात्कार कर, योजना खायम कर, घर खाय, जमिनी दाबेव, प्लॉट दाबेव, हट, ते नाही करत. आम्ही त्यांची बाजू नाही घेत, पण ते खरं ते खरं आहे की ते अहंकारी आहेत त्यांचे नेते, गर्विष्ठ पण आहेत, पण ही नी अशी नीच चाल नाही खेळत त्या धनंजय मुंडे टोळीसारखी. वाटोळ केलं त्यांनी तरी हे करून हिंडतो हे. आता गडा भरला टोळीसाठी, आणि टोळीच वाचित कवाबी. टोळीने एका लाभार्थी टोळी पैसे खाल्ले असते एकामेकाचे, कळ नाही त्यांना. अरे आरोपीच्या बाजून का आंदोलन झालंय करावं आतापर्यंत देशात आणि राज्यात? आता पडीन रूढ का आमच्यात नसते का मला माहित नाही, पण असतेनच ना. कधी आरोपीच्या बाजून मोर्चे काढे का आमच्या लोकांनी? आता इथून पुढे कोणत्या जातीचे लोक बघा, काही झालं की सोडून द्या म्हणते ना, आमचं चांगलं आहे देऊ होणार. आता ही ही रूढ आणि सरकारला हे घडून आणायचं. आणि असले पाळीत आहे तुम्ही कशाला? हे असले मध्ये टाकले पाहिजे, उलट दुसरे तयार करा ना. हे असले काय होता सरकारला या महाराष्ट्र जनतेला कलंक लावणारे लोक कशाला पाळीता?